CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्याच्या वतीने पंढरपूर येथील उपोषणास जाहीर पाठिंबा. बिलोली तालुक्यातील तमाम धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथील उपोषणास बसलेल्या सर्व समाज बांधवांना जाहीर पाठिंबा देत आहोत. पंढरपूर येथील ST आरक्षणच्या अंमलबजावणी संदर्भात मागील 10 दिवसांपासून चालू असलेल्या उपोषणास त्या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली गेली असून त्यांच्याकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे. या उपोषणास कोणतेही राजकीय नेता येऊन या मागणीला सरकारच्या निदर्शनास आणून देत नाहीत. यासाठी तमाम तालुका बिलोलीच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. CT India News साठी सगरोडी सर्कल प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.
सकल हिंदुस्थानामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जो धनगर समाज वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो, तो धनगर समाज महाराष्ट्रामध्ये धनगड ह्या शब्द उच्चारामुळं आज ST आरक्षणामुळे वंचित राहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण भारत देशामध्ये जे संविधान लागू केलेले आहे, त्या संविधानामध्ये धनगर समाज जो आहे प्रत्येक राज्यामध्ये ST आरक्षणामध्ये आरक्षणाखाली आरक्षण घेत आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये एक दुर्दशा अशी आहे की फक्त आणि फक्त त्या धनगरला धनगड हा हिंदी अपवाद शब्द जो झालेला आहे, त्या अपवाद शब्दामुळं आज धनगर समाज ST आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. त्या ST आरक्षणामध्ये सामील झालं पाहिजे म्हणून आज आमचे 6 बांधव जे पंढरपूरमध्ये आमरण उपोषणामध्ये बसलेले आहेत 10 दिवसापासून, त्याला महायुती सरकार दखल घेत नाही आणि कोणतेही इतर पक्ष त्यांना दखल घेत नाहीत. तर आज येणाऱ्या ह्या विधानसभेमध्ये धनगर समाज हा महाराष्ट्राचा तख्तापालट करू शकतो. तर ह्या गोष्टीला कोणी विचारात नाही घेत आहे, तर ह्याचा 100% परिणाम आम्ही दाखवून देऊ. ह्या गोष्टीसाठी आज बिलोली आणि देगलूर विधानसभेचे जेवढे आम्ही धनगर बांधव आहोत त्या ठिकाणी एकत्र येऊन तहसील कार्यालयामध्ये निवेदनाद्वारे आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे आणि पाठिंबा देऊन आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही पंढरपूरला सर्व कार्यकर्ते जाणार आहे आणि तिथं जाऊन आम्ही जे काही आहे ते आमचा पूर्ण पाठिंबा देणार आहे. आणि जर समजा ह्या कार्यकालामध्ये जर महायुती सरकार किंवा इतर सर्व पक्षीय गठबंधनामध्ये जर धनगर आरक्षणावर कोणी विचार करून जर त्यांना ST आरक्षणामध्ये जर जाहीर नोंदणी करून त्यांना ST प्रमाणपत्र जर नाही दिले तर आम्ही ह्या विधानसभेमध्ये धनगराची काय ताकद आहे हे दाखवून देऊ.
अभी वो पहिले का करतो रही.
काय मागणी आहे तुमची?
महाराष्ट्रामध्ये सध्या पंढरपूर या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी गेल्या 9-10 दिवसापासून धनगर समाज बांधव, एक 6 बांधव आहेत आमचे समाजसेवक, त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं आणि मध्यंतरी काल रात्री त्यांची प्रकृती जास्त बिघडल्या कारणाने महाराष्ट्रामध्ये सर्व समाज बांधवांना थोडं दुःख होत आहे म्हणून, आणि 10 दिवस झालं महाराष्ट्र राज्य सरकारकडनं कोणताही नेता जाऊन त्या ठिकाणी धनगर समाजाचा विचार केला नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आणि उद्या ठीक 20 तारखेला 4 वाजता असं तुफान महाराष्ट्रामधला टोटल समाज त्या ठिकाणी जाऊन आमच्या बांधवांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि राहिला विषय एकनाथ शिंदे साहेब जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी विचार केला पाहिजे, ताबडतोब यावर निर्णय घेतला पाहिजे. कारण कसं आहे, गेल्या बऱ्याच दिवसापासून मूळ मागणी काय नाही, आम्ही ST आरक्षण संदर्भामध्ये हा जो लढा चालू आहे त्याचा फक्त अंमलबजावणी, ही अंमलबजावणी इम्पॉर्टंट आहे.
मूळ मागणी काय तुमची? मूळ मागणी काय तुमची?
अंमलबजावणी न केल्यामुळं आम्हाला मागे राहावं लागलं आणि ऑलरेडी आम्ही ST मध्येच आहोत, याच्यातला भाग नाही, फक्त अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आणि या विषयावर ताबडतोब आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे विचार करावं, त्यांचं शिष्टमंडळ विचार करावं, त्यांनी केंद्राकडे शिफारस पाठवावी, या सगळ्या गोष्टी त्यांनी विचार करून आमच्या समाजाला न्याय मिळवून द्यावं. आणि आमच्या कसं आहे, धनगर समाजाच्या लेकरा बाळांचा भविष्याचा विषय आहे, आम्हाला आरक्षण इम्पॉर्टंट आहे. कारण कसं आहे, आमची पिढी गेली परंतु आता उद्या लेकरांचं भविष्य करण्यासाठी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी यावर विचार करावा. कारण विधानसभेमध्ये महायुती सरकारला परिणाम भोगावे लागतील जर याच्यावर विचार जर करत नसेल. यस.
सदर पंढरपूर येथे धनगर बांधव, धनगर समाजाचे बांधव उपोषणाला बसलेला असताना हे सरकार अनेक दिवसापासून या प्रश्नावर दिरंगाई करत आहे. या प्रश्नाचे गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे. धनगर समाजाला या शासनानं भिजवती घोंगडं पाण्यात ठेवलेले आहे. तर आमची मागणी आहे की या धनगर समाजाला आरक्षण ताबडतोब लागू करावं. त्यासाठी आम्ही अखिल भारतीय किसान सभेनं या जाहीर पाठिंबा देतो.